बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातील धानोरे येथून पाहत आहोत. धानोरे या ठिकाणी दोन ठिकाणी धाडसी घरफोडी करत रोख रक्कम व सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. दिनांक 7 मे मंगळवार रोजी येवला तालुक्यातील धानोरे या ठिकाणी पहाटे 3 वाजेच्या सुमारास 3 ते 4 अज्ञात चोरट्यांनी घरातील कुटुंब बाहेर झोपले असल्याचा फायदा घेत या ठिकाणी धाडसी घरफोडी करत 10 ते 15 हजार रुपये रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असा लाखोंचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला आहे. मच्छिंद्र गायकवाड यांच्या घरी सुरुवातीला 10,000 रुपये रोख व सोन्या चांदीचे दागिने, तसेच संजय गायकवाड यांच्या घरी कपाट फोडून 5,000 रुपये रोख असा ऐवज चोरून नेण्यात आला आहे. दरम्यान संजय गायकवाड यांच्या घरी चोरी होत असताना कुटुंब जागे झाल्यानंतर या चोरट्यांनी येथून धूम ठोकली आहे. या प्रसंगी येवला शहर पोलीस तपास करत असून लवकरच चोरट्यांना गजाआड केले जाईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.